गुरुवारी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि मराठा नेते मनोज जरांगे पाटलांनी भेट घेतली. याआधी अशोक चव्हाण देखील 2 ते 4 वेळेस मनोज जरांगेंना भेटले. या भेटीवर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
आज या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगेंना जाऊन भेटले. अशोकराव चव्हाण 2-4 वेळा भेटले. शरदचंद्रजी पवार माजी मुख्यमंत्री भेटले. आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तर रेड कार्पेटच घालतात. पण ह्या तिन्ही चारही मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्रामध्ये सुद्धा शोषित, वंचित, पीडित, सामाजिकदृष्ट्या मागास, बलुतेदार, अलुतेदार राहतात, याचं थोडं सुद्धा सोयरसुतक नसावं. हे मी आता नावं घेतलेले सगळे आजी माजी मुख्यमंत्री ओबीसीच्या आरक्षणाबद्दल एक चकार शब्द बोलायला तयार नाहीत. यांना फक्त जरांगेच्या मताची काळजी पडली आणि या महाराष्ट्रामधल्या बहुसंख्येनं राहणाऱ्या ओबीसींच्या मताची जरासुद्धा फिकीर नाही या माणसांना. ओबीसी बांधवांना, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, बाबांनो, हे सगळे आजी माजी मुख्यमंत्री हे पक्ष सोडून सगळे एक आहेत. या महाराष्ट्रामधलं ओबीसींचं जे सामाजिक दृष्ट्या मागासवर्गीयांचं रिझर्वेशन आहे, सामाजिक न्यायासाठी दिलं गेलेलं रिझर्वेशन आहे, हे रिझर्वेशन येन केन प्रकारे ही माणसं येऊ घातलेल्या 2024च्या निवडणुकीनंतर या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल. तुम्ही आम्ही बसा फक्त हुजरे घालत. ओबीसी बांधवांनो, याचं ऑडिट येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्हाला करावं लागेल. कारण राजकारणाची भाषा यासाठी बोलतोय, कारण या माणसांना फक्त निवडणुका, मतं, आपला पक्ष कसा जिंकेल, आपले आमदार खासदार कसे निवडून येतील. अहो, हे 4 आजी माजी मुख्यमंत्री पाठिंबा देतात, या महाराष्ट्रातले सगळे आमदार खासदार लेखी पत्र देतात आणि ओबीसीच्या आंदोलनाकडे मात्र पद्धतशीर, अरे नुसता ओबीसी हा शब्द उच्चारायला ही माणसं तयार नाही.